नमस्कार प्रेक्षक हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मराठी मालिका .प्रोमो यावर. आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पनाकडे पाहत आता प्रताप, अस्मिता त्याचबरोबर अर्जुन हे तिघेही कुजबूज करत असतात. कल्पना हे सगळं पाहत आणि लगेचच प्रतापला ओरडते, अहो तुमचं नुसतं कुजबूज काय सुरू आहे, तुम्हाला कळत नाही का त्या अस्मिताचं काय चाललंय, त्यामध्ये पाऊल नाही ठेवलं तर माझी लगेचच तुझी कटकट सुरू, असं म्हणून कल्पना आता अस्मितालाच बोलते. तर बाकी सगळेजण नाराज न होता तिच्यावर हसतात. आता अस्मितामुळे कल्पनाने सायलीची बाजू घेतल्यामुळे सायली आणि विमळ या दोघींनाही खूपच आनंद होतो. त्या दोघीही गालात हसतात. मग मुद्दामहून आता अस्मिता विचारते, मम्मा काय गं, सायलीला काहीतरी बोलले मी म्हणून तुला राग आला का लगेच? तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता तू या दिवसांमध्ये चांगलं वागत नाही ना, याचाच मला जास्त त्रास होतोय. अगं आता ना जरा तू शांतच बस, असं म्हणून ती आता लगेचच प्रतिमेला विचारते, काय गं प्रतिमा, अजून भाऊजी कसे नाही आले? त्यावर ती प्रतिमा सांगते, माझं बोलणं झालंय त्यांच्यासोबत, ते थोड्या वेळात निघतायत. त्यानंतर अर्जुन म्हणतो, डॅड झालं का तोरण बनवून? तेव्हा प्रताप म्हणतो, हो रे बाळा. मग आता आपण बाप्पाला आणायला निघायचं का, असं म्हणून अर्जुन विचारतो. प्रताप म्हणतो, अरे पण चैतन्य येतोय ना, तेव्हा तो आपल्याला रोडमध्ये करेल जॉईन ना, असं अर्जुन म्हणतो. प्रताप म्हणतो, ठीक आहे, असं म्हणून दोघेही आता बाप्पाला आणण्यासाठी निघतात. मग जाता जाता प्रताप म्हणतो, कल्पना आम्ही बाप्पाला आणण्यासाठी निघतो, तोपर्यंत तुम्ही तयारी करून ठेवा हां. तर दुसरीकडे आता रविराज हा सुमनला म्हणतो, सुमन अगं 9 वाजून गेले, जायचं ना आपल्याला सुभेदारांकडे? ती म्हणते, हो भाऊजी आपल्याला जायचं की, मोदक आणि एवढे पेढे बॉक्समध्ये भरते, आपण लगेचच निघूया. रविराज विचारतो, पण तुझा नवरा कुठे आहे, तो उठला की नाही अजून? त्यावेळी सुमन म्हणते, हो कधीच ते उठले असतील, एव्हाना त्यांचं आवरूनसुद्धा झालं असेल. रविराज लगेचच नागराजला आवाज देतो. नागराज तिथे आल्याबरोबर सर्वांना समजतं की <clears throat> त्याने अजून आवरलेलं नाही आहे. मग रविराज विचारतो, काय रे अजून आवरलेलं नाही का? दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण सुभेदारांकडे जातो, तुला माहीत नाही का? आवर पटकन. मग नागराज म्हणतो, हो दादा जायचंय मला, यायचंय, अरे यायचंय, पण एक ना माझी मीटिंग आहे, ती मीटिंग आटोपल्यानंतर मी लगेचच येतो तुमच्या पाठीमागे, थोडा वेळ मीटिंग आहे. तेव्हा रविराज म्हणतो, बरं ठीक आहे बाबा. मग त्यावेळी सुमन विचारते, काय हो सणाच्या दिवशी आज कोणती मीटिंग आहे? सुमनच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यायचं हे मात्र नागराजला कळत नाही. तो म्हणतो, अगं काही काही नाही, वगैरे पाहिले जात नाही सुमन. बरं मी काय म्हणतो, तुम्ही निघा पुढे, तोपर्यंत मी आवरून आलोच की. तेव्हा रविराज म्हणतो, सुमन ठीक आहे, चल आपण दोघी जाऊया पुढे, हा येईल मागून. तेव्हा सुमन मनात विचार करू लागते, बापरे आजच्या दिवशी यांची नक्की कोणासोबत मीटिंग असेल. तेव्हा तिला महिपत आठवतो. पण आता रविराज म्हणतो, सुमन अगं चल गं, येऊ दे त्याला पटकन. तेव्हा सुमन म्हणते, हो ठीक आहे हा भाऊजी, असं म्हणून ती रविराज बरोबर जायला निघते. इकडे आता घरातील सगळ्यांची लगबग सुरू असते. कल्पना विचारते, प्रतिमा अगं नागराज आणि सुमन हे दोघे येणार आहेत ना? त्यावर प्रतिमा म्हणते, हो अगं कल्पना येणार आहे. लगेचच आता वाट बघत असतात कधी एकदा रविराज, सुमन, नागराज येतील, कारण आता बाप्पासुद्धा लवकरात लवकर घरी येणार असतो. त्यावेळी आता अश्विनचं लक्ष मात्र मोबाईलकडे असतं. तो कोणाकडेही बघत नसतो आणि कोणाकडे लक्षसुद्धा देत नसतो. त्याचवेळी तेथे सुमन आणि रविराज हे दोघे येतात. आता सुमनला पाहताच लगेचच सायली पुढे येते आणि मग विचारते, सुमन काकू तुम्ही आलात, कशा आहात? तेव्हा सुमन म्हणते, मी अगदी ठणठणीत आहे बाळा, तू कशी आहेस? सायली म्हणते, मी सुद्धा एकदम ठीक आहे. दोघे एकमेकींच्या तब्येतीची विचारपूस करू लागतात. तेव्हा सुमन म्हणते की अजिबात दुसरी कोणती काळजी करायची नाही हा बाळा, कारण गणपती बाप्पा आहे ना, सगळं काही ठीक करेल. तेव्हा सायली म्हणते, हो काकू, आणि आता सगळं काही अगदी चांगलंच होणार आहे. तेव्हा अश्विनला मात्र राग येतो, तो त्या दोघींकडे इग्नोर करतो. त्यानंतर कल्पना विचारते, ए सुमन अगं नागराज भाऊजी नाही आले का? त्यावेळी सुमन काहीच बोलत नाही, एकदम बिचारी गप्प राहते. तर रविराज म्हणतो, नाही, कारण त्याची कोणती तरी एक मीटिंग आहे महत्त्वाची आणि ती झाल्यानंतर तो येणार आहे असं म्हणतोय. तसेही वहिनी मी त्यांच्या कामामध्ये अजिबात लक्ष घालत नाही, तो कुठे जातो काय करतो तो तोच बघतो. त्यावेळी सायली विचारते की काका तुमच्यासाठी कॉफी बनवून आणते का? मग आता रविराज म्हणतो, नको, आता मी ना डायरेक्ट तुझ्या हातचे मोदकच खाणार आहे. तेव्हा सगळेजण अगदी खुश होतात. तेव्हा सुमन ही मनातच विचार करत असते आणि सारखी प्रतिमाकडे बघते. प्रतिमेला आता डाऊट येतो की सुमनला काही बोलायचे तर नसेल ना माझ्याशी. मग आता ती इशारा करूनच विचारते काय? तेव्हा सुमन म्हणते की काही नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, तुम्ही दोघे उभे का आहात, बसा ना. डॅड आणि अर्जुन दोघेही गणपती आणायला गेले आहेत, आता ते येतीलच इतक्यात. त्यानंतर कल्पना म्हणते, ए अश्विन, अरे यांना जरा फोन करून बघ बरं कुठपर्यंत पोहोचलेत आहेत ते. तेव्हा अश्विन आता कल्पनेकडे बोलण्याकडे दुर्लक्ष करतो, तिचं बोलणं तो ऐकूनच घेत नाही. तो एकदम शांतपणे मोबाईलमध्ये पाहत असतो. आता रविराजसुद्धा आलाय, सुमनसुद्धा आली आहे.
याचं त्याला काही घेणं देणं नसतं, कारण प्रियाची मदत कोणीही केलेली नसते ना म्हणून. त्याचवेळी आता तिथे कल्पनाचा अपमान होतो, कारण अश्विन तिथे ऐकत नसतो. त्याचवेळी कल्पना म्हणते की अश्विन, अरे काय करतोस ना तू याचं फोन. तेवढ्यात अर्जुन आणि प्रताप दोघेही बाप्पाच्या मूर्तीला घेऊन येतात. गणपती बाप्पा मोरया असं मोठ्याने आवाज करून अर्जुन म्हणतो. तेव्हा आता घरातील सर्वांना बाप्पा आले म्हणून खूप खुश झालेले असतो. त्यावेळी आता सगळेजण पुढे येतात. तेव्हा सायली पूजेची थाळी घेऊन लगेचच पुढे येते. अर्जुन व प्रतापच्या पायावर थोडंसं पाणी टाकते आणि त्या दोघांनाही म्हणते की या आतमध्ये. तेव्हा ते दोघेही आतमध्ये येतात. सगळेजण गणपती बाप्पा मोरया असं मोठ्याने म्हणत असतात. अगदी उत्साहाचं वातावरण घरामध्ये झालेलं असतं. तर अर्जुन आणि अस्मिता लगेचच आता सुरू होतात. लगेच एकमेकांना ते इशारा करतात. अस्मिता मुद्दामच काही तरी आता सायलीच्या वगैरे टोमणे मारणार असते आणि विचारते, काय आता गणपतीची स्थापना कोण करणार बरं? कारण पूर्वी रविराज काका, प्रतिमा आत्या आणि तन्वी हे तिघेही करायचे आणि आता तर तन्वी नाही आहे ना. त्यावेळी रविराज म्हणतो, ती तर गेल्या वर्षीसुद्धा झोपूनच राहिली होती. तेव्हा रविराजला आठवते की कशाप्रकारे गेल्या वर्षी तेव्हा बाप्पाची प्रतिष्ठापना करायची होती, तेव्हा तन्वी मात्र अगदी झोपूनच राहिलेली होती. तिला किती वेळा उठवण्याचा प्रयत्न केला पण तरीही ती उठली नव्हती. शेवटी माझ्या हातूनच प्रतिमाच्या हातूनच आणि सायलीच्या हातूनच बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली होती. तेव्हा हे सगळं आठवल्यानंतर रविराजला खूप वाईट वाटतं असतं आणि तो तन्वीचा विषय टाळतो. अश्विन एकदम शांतच बसलेला असतो. त्यावेळी प्रताप म्हणतो, मी एक सुचवू का तुम्हाला, जर सायलीने गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली तर? तेव्हा अस्मिता लगेचच म्हणते, डॅड अहो तुम्हाला या सायलीचा एवढा पुळका का बरं, मला कळतच नाही. कारण प्रतिमा आत्या आणि रविराज काका इथे आहेत ना, त्यांना दोघांना करू दे की स्थापना. हिची अशी <clears throat> हो मध्येच उगीचच लुडबुड असं म्हणून आता ती सायलीचा अपमान करते. तेव्हा अर्जुन आणि प्रताप दोघेही एकमेकांकडे पाहत इशारा करतात, कारण अस्मिता खरंच खूप छान ॲक्टिंग करत असते सायलीचा अपमान करण्याची. त्यावेळी कल्पना म्हणते, अस्मिता तुला मध्ये मध्ये बोललाच पाहिजे का गं? हे बघ आता पूजेचा मुहूर्त ना टळून चालला नाहीये. मग आता अस्मिता म्हणते, टळू देत, पण या मुलीने गणपतीची स्थापना केलेली मला अजिबात चालणार नाही. तेव्हा सगळेच अस्मिताकडे बघू लागतात. तर आता सायलीला सारखी सारखी अस्मिताचे टोमणे मारत असल्यामुळे कल्पनांना सुद्धा रागच येतो. सगळेजण सायलीकडे बघत असतात. त्यावेळी अस्मिता पुढे सांगते, ही या घरची ना कुणीच नाही मम्मा, मग आता मला सांग कोणत्या हक्काने ती पूजा करणार आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं बरं नको आहे तुझा हे माझ्या बायकोवर पूजा केलेला नको आहे ना, मग मी नाही करणार. ऐक ना सिनियर आत्या, तुम्ही दोघेही पूजा करा, असं म्हणून अर्जुन म्हणतो. तेव्हा रविराज म्हणतो, अरे पण. तेव्हा अर्जुन म्हणतो, it's okay senior, it's okay. तेव्हा तुम्ही दोघेही पूजाला बसा, असं तो म्हणतो. तेव्हा प्रतिमासुद्धा इशारा करून सांगते, ठीक आहे ना रविराज. तर आता कल्पनाच्या मनात मात्र चलबिचल सुरू असते की ती अस्मिताला सारखी सायलीचा अपमान करत असते. सायलीला या घरातली कोणतीही मान देत नसते. या घरची मोठी सून आहे, तिला तरी निदान बाप्पाच्या स्थापनेचा मान द्यायला हवा, पूजेचा मान द्यायला हवा, असं कल्पनाच्या मनात येत असतं. मग <clears throat> आता ती नुसतीच विचार करत बसते. तर अर्जुन पुन्हा अस्मितेला काहीतरी खुणावतो. रविराज आणि प्रतिमा हे दोघेही आता पूजा करण्यासाठी पुढे निघतात. तेवढ्यात कल्पना म्हणते, थांबा. सगळेजण आता कल्पनाकडे पाहू लागतात की ही नक्की काय झालं कल्पनाला. त्यानंतर ती हळूहळू आता लगेचच सायलीजवळ येऊ लागते. तेव्हा सायलीला खूपच घाबरल्यासारखं होतं. तिला असं वाटतं की कल्पना आता माझ्यावर चिडते की काय. आता घरातील सगळ्यांनी कल्पनाचं हे रूप पाहून भलतंच टेन्शन आलेलं असतं, कारण ती खरोखर अशी चेहऱ्यावर खूप रागावलेली असते, एक्सप्रेशन म्हणून सायलीसमोर उभी राहिलेली असते. आणि मग नंतर अस्मिताकडे देखील ती रागानेच बघते. मग रागात ती म्हणते, काय गं, तुझं सगळं ऐकून घेतो ना, म्हणून तुझं ना अति वाढलंय आता अस्मिता, असं म्हणून ती अस्मितेला जाब विचारते, अगं तू घरातलं वातावरण असं रोज का बिघडवतेस? आता मला सांग, तुझ्यावरती आम्ही हे संस्कार केलेत का? असा जाब आता ती अस्मिताला विचारते. दुसरीकडे महिपत आणि नागराज हे दोघेही एकमेकांना भेटलेले असतात. तेव्हा आता महिपत म्हणतो, नागराज थेट, बरं झालं तुमच्या वहिनीच्या गोळ्या देण्याच्या प्रकरणामध्ये तुम्ही अजिबात अडकलात नाहीत आहात, कारण परस्पर त्या प्रियावर सगळं काही हे प्रकरण शेकलं. पण आपल्याला इथून पुढे गाफील राहून चालणार नाही हा, कारण त्या अर्जुन सुभेदारला सुद्धा लक्षात आले की त्या अर्ध्या मेंदूच्या बाबतीत नक्कीच काहीतरी गडबड आहे म्हणून, कारण हळूहळू मार्ग काढत त्या अपघातापर्यंत पोहोचलाच नाही म्हणजे बरं होईल. तेव्हा नागराज म्हणतो की अरे महिपत, मलाही तीच भीती वाटतेय. मग लगेचच महिपत नशेच्या म्हणतो की मला सर्वात जास्त भीती फक्त त्या चितुंदुरीची आहे, कारण तिच्यावर लागलेला डाग तो कधीच पुसू शकणार नाही, आपल्याला कळणारसुद्धा नाही. तेव्हा नागराज म्हणतो, प्रियाचं टेन्शन आहे ना हे महिपत, पण त्याहीपेक्षा सर्वात जास्त टेन्शन मला माझ्या आता बायकोचं आहे.
मग आता महिपत विचारतो, बायकोचं कसलं टेन्शन? अहो तुम्ही तर म्हणाले ना आपल्या बायकोला आपण बोलताना वगैरे तिने काही पाहिलं नाही म्हणून. तेव्हा नागराज म्हणतो, मलाही अगदी अगोदर तसंच वाटलं होतं, पण आता ना जरा संशय येतोय, ती बघितलं ना तर नसेल हा आपल्याला. तेव्हा कसं कशावरून वाटते असं महिपत विचारतो. तेव्हा काहीही कारण नसताना तिने तुझा विषय काढला रे महिपत अचानक. पण आता मला सांग, तुझा विषय का निघणार या घरामध्ये? तिने जर आपल्याला बघितलंच नसतं तर हा विषय निघालाच नसता. इकडे कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. रागातच ती अस्मिताला खूप तडतडत बोलत असते आणि सायलीला विचारते, काय गं तू अस्मितेची एक अक्कल नाहीये, पण तुला तर हे अजिबात कळत नाही का? तेव्हा प्रताप विचारतो, कल्पना अगं काय करतीये? अगं जरा थांब, जरा अगोदर पूजा होऊ दे आणि निवांतपणे बोलू येत ना आपण. तेव्हा कल्पना पुन्हा चिडून म्हणते, तुम्ही जरा जरा थांबा. असं म्हणून ती रागाच्या भरातच सायलीचा हात आता जोरात पकडते आणि तिला अशी त्या रागातच दुसरीकडे जरा घेऊन जाते आणि पुन्हा सर्वांसमोर आणून उभी करते. घरातील सगळेजण कल्पनाला आता थांब थांब असं म्हणत असतात, पण कल्पनाचा राग यावेळी खूप अनावर झालेला असतो. ती अस्मितेला बोलण्याचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता धक्क्याने सगळेजण कल्पनाच्या आणि सायलीकडे पाहू लागतात. अचानक एक क्षणात कल्पनाला झालं तरी काय हे कोणालाही कळत नसतं. सर्वांना आता सायलीची खूप काळजी वाटत असते, तर सायली बिचारीसुद्धा अगदी रडकुंडली येते. मग पण कल्पनाला अजूनही सायलीचा राग येतो आणि ती विचारते, काय गं हे सगळे मला थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तुझं तोंड बंद का आहे? मग आपल्या घरातील कोणाची वाईट नजर पडली ना तरीही तू अगदी वाघीण होतेस. मग जेव्हा तुला त्रास होतो तेव्हा तू खूप मूर्ख होऊन अशी गप्प का राहतेस? असा जाब आता ती सायलीला विचारते. मग सगळेजण कल्पनाकडे आता बघू लागतात. दुसरीकडे महिपत म्हणतो, नागराज शेठ, जर तुमच्या बायकोचं तुमच्याकडे लक्ष असेल तर तुम्हाला अजिबात आता गाफील राहून चालणार नाही आहे. कारण नागराज थेट बायकोच्या मनामध्ये एक जरी संशयाची बी पडली तरी त्याच मोठं भलतंच झाड व्हायला अजिबात टाईम लागणार नाही. मग आता नागराज म्हणतो, महिपत तू असं काही बोललास ना रे, तर मग मला असं वाटतं की त्या अर्जुन सुभेदाराची माझ्या बायकोची डेंजर आहे की काय? तेव्हा आता महिपत म्हणतो, हे बघ आता ना, परंतु भविष्यात नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे नागराज शेठ कान नाक घसा सगळे काही उघड ठेवा, समजलं का? बायकोशी अजिबात हलक्यात घेऊ नका, अगदी 113%. कारण जमाना वैराग्य आहे नागराज शेठ. ही तर इकडे आता वातावरण एकदम गंभीर असतं. बाप्पा आलेला असतात, परंतु अर्जुन पूजाला करायची राहिलेली असते. तर कल्पना वेगळाच विषय इथे उकरून काढलेला असतो. रविराज म्हणतो की वहिनी, तुम्हीच अशा बोलायला लागल्या, वागायला लागल्या तर मग काय करायचं? मग आता कल्पना म्हणते की तुम्ही असं वागू नका, कारण तुम्ही जे वागताय ना ते तुमच्या स्वभावाला नाही. तू एवढंच तर मला बोलू शकतेस ना की हो आई, तुमच्या या रागाचा ना मला खूप त्रास होतोय, त्यामुळे तुम्ही प्लीज असं बोलू नका, हे तरी निदान बोलू शकतेस ना, असं म्हणून आता कल्पना खूप रडू लागते. तर सायलीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. मग पुढे कल्पना पुढे म्हणते, ऐक ना सायली, तू माझं सगळंच बोलणं सहन करतेस ग, पण एवढी सहनशक्ती नक्की आणतेस कुठून ग? आता सायलीबद्दल कल्पनाला खूप म्हणजे खूप वाईट वाटत असतं. सायलीच्या डोळ्यातील ते पाणी अजिबात तिला बघवत नसतं. अगं गेले 4 दिवस बघते मी, हे तुझे सासरे तुला अगदी रागरागात करतात, तरीही तू मात्र अगदी गप्पच राहतेस आणि ते अस्मिता तुला वाटेल तसं बोलत असते, पण तू नेहमी आपली गप्प राहतेस. कशासाठी सायली, हे का करतेस तू, गप्प का राहतेस? अगं का सायली करतेस? असा जाब कल्पना आता तिला विचारू लागते. तरीही सायली आता काहीच बोलत नसते, तरीही ती एकदम शांत असते आणि फक्त रडत असते. मग आता कल्पना म्हणते, अगं तू या घरची मोठी सून आहेस ना, आणि जर का कोणी चुकत असेल तर त्याची चूक त्यांना दाखवून देण्याचा हक्क तुझा आहे, पण तरीही तू अगदी मान खाली घालूनच राहतेस. तेव्हा आता प्रतापवर रविराजला सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि सायलीच्या बाबतीत खरंच कल्पनेला आता वाईट वाटते. अगं अस्मिता अजूनही आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि म्हणते, मम्मा अगं सायलीच्या बाबतीत तुला एवढं वाईट का वाटतं गं? मी सायलीला एवढी म्हणाली की तू पूजा असं म्हटल्याबरोबर आता कल्पना पुढे तिला बोलू देत नाही. ती म्हणते, हे बघ अस्मिता, तू या ना पुढे एकही शब्द बोलू नकोस, मी बघेल ना सायलीला गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यापासून कोण अडवते ते. असं म्हणून पूजेचा मान आता कल्पना सायलीला मिळवून देणार असते. तेव्हा घरातील सगळ्यांनाच खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो ती की कल्पनाने सायलीची साईड घेतलेली असते, तिची बाजू घेऊन तिला आता मान मिळवून देणार. तर अश्विनला मात्र खूप जास्त जबरदस्त असा धक्काच बसतो. त्यानंतर कल्पना ही आता पूजेची थाळी घेऊन तेथे येते आणि सायलीला म्हणते, अगं मोठी माणसं सुद्धा चुकतात ग सायली, अगं माझा माझ्या रागावर अजिबात ताबा नव्हता आणि तुझे गुण <clears throat> दिसून असून सुद्धा मी गप्पच राहिले होते. तेव्हा अर्जुन आणि प्रताप एकमेकांकडे पाहत हसत असतात, कारण त्यांनाही या तेवढाच आनंद झालेला असतो की या सासू सुना अखेर एकत्र आल्याच. मग कल्पना अगदी रडतच म्हणते, अगं या घराला लागलेली कीड तू दूर केलीस. तेव्हा तन्वीला आता कीड असं म्हटल्यावर प्रतिमा आणि रविराजला वाईट वाटतं, पण अश्विन रागातच कल्पनाकडे बघत असतो. मग पुढे आता कल्पना म्हणते, हे बघ सुभेदारांना गणपती बसवणं हे माझी सून आहे नाही तर माझे लेक म्हणून फक्त आणि फक्त तुझाच हक्क आहे सायली, असा मान ती सायलीला मिळवून देते. आणि आजपर्यंत या दोघींमध्ये जेवढे काही मतभेद होत ते एका क्षणातच आता संपून गेलेले असतात. तर आता हा मान कल्पनाने दिल्यामुळे सायलीला खूपच आनंद होतो आणि ती अगदी प्रेमानेच कल्पनाकडे बघते. आता सायलीला विश्वासच बसत नसतो की हे कल्पना करते, म्हणून तिचं ते स्वप्न आता पूर्ण झालेलं असतं. आणि अस्मिताचा देखील तेवढाच आनंद होतो की गेल्या 4 दिवसांपासून आपण जे प्रयत्न करतोय त्या प्रयत्नात फायनली यश आलं. मग सायली आता आनंदाच्या भरातच म्हणते, आई हे ऐकण्यासाठी माझे कान किती दिवस आतुरलेले असतात, पण मला माहीत होतं तुमचं प्रेम हे असं फार दिवस लपून राहणार नाही. या दोघींचं असं इमोशनल झालेलं पाहून सगळेजण अगदी इमोशनल होतात आणि सायली व कल्पनाकडे बघतात, कारण अर्जुन पण खूप आनंद झालेला असतो. सायलीची आतापर्यंत जी घुसमट होते असते ती कल्पना माझ्याबरोबर व्यवस्थित बोलत नाही आहे व कल्पनाकडून अबोला आता संतप संपलेला असतो आणि अर्जुनचेही त्यासाठी खूप प्रयत्न केलेले असतात. त्यामुळे त्याने शब्दच दिलेला असतो की तुझ्यामधला मम्मा आणि मधला दुरावा मी लवकर लवकर संपवून टाकेल आणि त्याने तसं करून दाखवलेलं असतं आणि म्हणूनच त्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर कल्पना आता म्हणते, काय गं हे सगळं तू फक्त दुरूनच बोलत आहेस ना, <clears throat> आईला मिठी पण नाही मारणार का? असं जेव्हा रडतच कल्पना तिला विचारते तेव्हा सायलीला हुंदका अजूनही दाटून येतो. ती मारणार का असं जेव्हा रडतच कल्पना तिला विचारते तेव्हा सायलीला हुंदका अजूनही दाटून येतो. ती खूप रडू लागते, पण ती आनंद अश्रू असतात आणि लगेचच कल्पनाच्या त्या खुशीमध्ये शिरते, ती मिठी मारते. अखेर दोघींमधला अबोला आता संपलेला असतो. घरात एकदम प्रसन्न वातावरण असतं. तेव्हा त्या दोघीही आता खूप इमोशनल झालेले असतात. दोघींच्याही डोळ्यातील आनंद अश्रू येतात. घरातील सगळेजण कौतुकाने त्या दोघींकडे बघत असतात. एवढ्या दिवसात प्रतीक्षा आज अखेर संपलेली असते, कारण कल्पना आणि सायली पुन्हा एकत्र आलेले असतात. तेव्हा मात्र अश्विनला रागातच आता सायली आणि कल्पनाकडे बघत असतो. अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं.
आणि तो ते पाणी पुसतो. तेव्हा सायली लगेचच आता कल्पनाला गोड पप्पा घेते, पण कल्पनासुद्धा आपल्या लाडक्या लेकीप्रमाणे तिचा गोड असा पप्पा घेते. दोघींनाही तेवढाच आनंद झालेला असतो आणि आज बाप्पा घरी आले म्हणून त्यातही एक आनंदाची भर पडलेली असते. ह्या घरातील सगळ्या सुभेदारांच्या आनंदात ठिणगी द्विगुणित झालेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागात सायलीच्या हातून आता गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होते का? त्याचबरोबर आरतीसुद्धा सुरू होते. सगळेजण आनंदाने आरतीमध्ये सहभागी होतात. मग त्यानंतर आरती करता करता अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात येत असते, ते म्हणजे आश्रमात जायचं आणि तिथे असणारे सर्व गाठोडे आता चेक करून बघायचं, कारण सायलीच्या आईबाबांचा शोध घ्यायचा असतो. मग आता ते ठरल्याप्रमाणे लगेचच अर्जुन आरती वगैरे आटपून चैतन्य कुसुमला घेऊन आश्रमामध्ये जातो. तेथे सगळी गाठोडी असतात खरं, पण नेमकी सायली आणि प्रियाचं नसतं. अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे? त्याला वेगळाच काहीतरी डाऊट येतो, नेमकं दोन्हीही गाठोडे गायब का आहेत? मग तो त्या सत्याचा शोध घेण्याचं ठरवतो. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.